प्रांत कार्यालयात आज बैठक. माजी नगरसेवक बाबा मिस्त्री, सामाजिक कार्यकर्ते रफिक इनामदार यांच्यासह राजकीय कार्यकर्ते या ठिकाणी पोहोचले. रमजानचे दिवस आहेत, रात्री अचानक कारवाई का करता? नागरिकांना त्यांचे म्हणणे मांडायला वेळ द्या. जागेचे प्रकरण न्यायालयात कारवाई करू नका, अशी मागणी केली. प्रांताधिकारी सदाशिव पडदुणे येथे पोहोचले. एअरपोर्ट अथॉरिटी केवळ जागेच्या हद्दीत खांब रोवणार आहे, संरक्षक भिंत बांधणार नाही. जागेचा वाद निकाली निघाल्यानंतर संरक्षक भिंत बांधण्यात येईल. तुमचे म्हणणे मांडण्यासाठी मंगळवारी सकाळी 10 वाजता प्रांत कार्यालयात या, असे पडदुणे यांनी सांगितले. पथकाने कारवाई थांबविली. कारवाईला विरोध करण्यासाठी या भागातील महिला जेसीबीच्या बॅनेटवर चढल्या. युवकांनी घेराव घातला. जागा आमची आहे, मग कारवाई कशी करता म्हणत विरोध सुरू केला. तुमची कागदपत्रे दाखवा, असे पोलीस सांगत होते. मात्र तणाव वाढत गेला.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.